देवांश, आपण कुठं चाललो?
आपण पिझ्झा खायला चाललो.
पिझ्झा खायला चाललो. हा, चाल, चला, चल चल चल, चला बाहेर चाल. अरे बाप, अरे बाप, पा नाटकेबाज. चाल पटकन. कोणाची, पप्पाची गाडी घ्यायची का बाबाची?
पप्पाची.
पप्पाची घ्यायची आहे.
हा.
बरं बरं, ठीक आहे, चल. काढ कपडा, काढू आता. तर आपण आलेलो आता डॉमिनोजमध्ये आणि घुसतोय डॉमिनोजमध्ये. कोणता घ्यायचा आहे?
शिवला.
युवाला घ्या. देवांशला काही पिझ्झा बनण्याची वाट पाहिल्या जाईना, म्हणून तो काही ना काही खोड्या चालूच आहे त्याच्या. ए बाळा.
मी पिझ्झा पकडून.
हा, बघ बघ. आपला पिझ्झा आला. खाली बस, चल, मांडी घालून बस चांगलं. आम्ही घेऊन येतो.
नाव?
केदार खाडे.
82 आहे ना ऑर्डर नंबर?
हा, आपला हाच आहे ना. हा, हा, 199 वाला किती? 200. हा, हेच हाच.
मी खोलतो पप्पा, मी खोलू?
हा, खोल खोल. हा, खोल.
चलो खोलो.
हम्म.
कसं खोलतो बाप्पा?
हम्म. हे पाय, हे पाय.
असं असं.
हा.
कुर्ता पण होतो ते.
हे बघ, हे बघ, थांब थांब बाळ, हे बघ, हे पाय.
वाव.
थांब, गरम आहे, गरम आहे, थांब बाळ.
पप्पा, थांब, येऊ. थांबा थांबा पप्पा, क्वाली घेऊन या.
हम्म?
क्वाली.
Cold drink? Cold drink नाही त्यांच्याकडं. हात भाजन, हात भाजन.
पप्पा, हे बघ मक्का.
हा, अजून काय काय त्याच्यात दाखव, पाय बरं.
मक्का आहे बघ पप्पा, हे बघ हा.
हा.
मक्का पप्पा.
हम्म.
इथं पण मक्का आहे बघ, खाल्लं का?
हा, गरम आहे का पाय बरं.
पप्पा, पुढे मक्का.
ते तिथं ती.
इथं पण मक्का.
हम्म.
पप्पा, काय पप्पा, खाऊ कसं?
हा, मी तुला तोडून देतो. हा, थांब, लय गरम आहे, थांब, थंडी होऊ दे.
टुप टुप टुप. अब नम नम पिझ्झा खाऊंगा, पिझ्झा खाऊंगा. मला पण खायचंय.
हम्म.
घे, अजून घे. तुला आवडला पिझ्झा? तू खाली बस ना मला, खाली बस ना तू.
पप्पा, मला हे मोठं पिझ्झा द्या ना.
हा. हा, घे.
ते मोठं पिझ्झा.
मोठा देऊ का तुला? गरम आहे गरम. हात घेऊन पाय बरं, हात भाजणार नाही तुझा.
मग फुका.
हा हाय पाय हा.
फुका.
हम्म.
फुका.
बघा, देवांशला इतका पिझ्झा आवडलेला आहे का तो तर नाचूच राहिला. कसा वाटला बा तुला पिझ्झा? आणि आपण कुठं आलेलो आहे?
पिझ्झा.
पिझ्झा नाव काय पिझ्झाचं?
खाते.
हम्म.
खाते.
हॉटेल नाही, डॉमिनोचा पिझ्झा. पान देऊ?
पप्पा, खाते पिझ्झा.
हम्म.
खाते पिझ्झा.
Hotel pizza. बरं ठीक आहे, पाणी देऊ का?
पिझ्झा.
हा, पहिले पाणी पी, पाणी पी, दर पाणी पी. हा, सोडून देऊ? वा वा बा, देवांश कसं त्याच्या हातानेच पिझ्झा खोरायला. आता थंडा झालेला आहे ना? ते बघा, जे तिखट तिखट आहे, जे त्याला आवडत नाही ते बाजूला काढून ठेवू राहिला. आता आता मला सांग, मला सांग. या पाय, हे नाही आवडत ना तुला? वड्या वड्या असं. वा वा.
मसाला कुठे?
हम्म.
मसाला.
त्याच्यामध्ये पण ते तिखट आहे, मिरची आहे ती मिरची. हा, तुला तिखट लागल म्हणून मी टाकलंच नाही ते.
ही काय?
हे पण मिरचीच आहे.
ही मिरची आहे पप्पा.
हम्म हम्म.
पप्पा, मसाला कुठे आहे?
हा, ते टाकला मी मसाला, टाकला टाकला.
अपने सारा खा जाऊंगा, एक पेट भर के खाऊंगा.
चल खा आता पटापट.
सारे टाकू द्या.
झालं, टाकलं टाकलं टाकलं. खा. तुला नाही आवडत हे?
आवडत.
<laughs> तिखट तिखट गोष्टी बाजूला काढून ठेवू राहिला तो. शिमला मिर्च.
पप्पा, बाथरूम कुठे बसली आहे?
आता ह्या टायमाला नको नको, पहिले पिझ्झा खा, मग घरी गेल्यावर जाऊ.
ही माझा बडा आहे.
हा, घे तुझा बाडा, तुला खाऊन घे, मग घरी गेल्यावर आपण हे करू. हा, अरे बाबू बाबू, पाणी प्यायचं?
पण मी मिरची टाकली होती.
हा, बरं बरं, धर. आता देवांशने पुरं एक मोठा पीस घेतलेला आहे. ते मोठाच पीस खाऊ राहिला आता.
मी खाऊंगा मस्त मस्त. वाईट वाईट
अरे, तिखट लागलं, तिखट लागलं, तिखट लागलं. दमादमान खा बाळा, थोडं थोडं खा.
अपने मी
पिझ्झा खाऊन झाला, आता आपण चाललो घरी. काय याच्यावर पिझ्झा आणून देते पाय बाळा ते. हा, पिझ्झा आणून देते ते, डिलिव्हरी करता पिझ्झाची. हा, चाल आता. चाल बाळा, पाय जळून नाही राहिल ना? पाय जळून नाही राहिल ना?
Bing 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 Bing.
आता उरलेला पिझ्झा आता घरी घेऊन चाललोय आम्ही. एकच घास होता. चल.
बस.
चला, आता आम्ही देवांश बसला, आता आम्ही चाललो घरी. तर देवांश माझा मुलगा आहे आणि तो 3 वर्षाचा आहे. त्याला पहिली वेळेस मी डॉमिनोजमध्ये पिझ्झा खायला नेलो होतो आणि पहिला ब्लॉग असल्या कारणामुळे मला बोलायला थोडंसं कॉन्शियस होत होतं. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.